Hi friends, welcome back to Trendy Fashionista. प्रसंगानुसार आणि गरजेनुसार आपण आपल्या साडीची निवड करत असतो आणि कोणतीही नवीन साडी घेण्याआधी सध्या कोणत्या साड्या व साड्यांचे कलर ट्रेंडमध्ये आहेत ते आपण नक्कीच जाणून घेत असतो. हल्ली साड्यांच्या कलर्समध्ये देखील नवनवीन फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये गडद रंगाऐवजी पेस्टल रंगाच्या साड्यांचा ट्रेंड सुरू आहे. हल्ली डिझायनर साड्या असो किंवा मग काठपदर साड्या, सर्वांमध्येच पेस्टल कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सुंदर अशा पेस्टल कलरच्या साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा एअर सिल्क फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी अजरक प्रिंटमध्ये असून हँडमेड कांता वर्कमध्ये येते. मॅट सेक्विन टच या साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळतो. या सर्व साड्या डस्टी पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. या साडीवर ब्लाऊज हा कांता वर्कमध्ये येतो. शिवाय तो साडीला कॉन्ट्रास्टिंग आहे, त्यामुळे तो साडीवर अधिकच सुंदर दिसतो. सिंपल पण क्लासिक अशा पॅटर्नच्या या साड्या आहेत. ऑफिस वेअर, प्रोफेशनल वर्कर यांच्यासाठी डेली यूज पर्पज या साड्या बेस्ट आहेत. जर तुम्हाला त्याच नेहमीच्या कलरच्या साड्या नेसून कंटाळा आला असेल तर या थोड्या वेगळ्या कलरच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तरुण मुलींपासून वयस्कर स्त्रियाही या साड्या नेसू शकतात. पेस्टल कलरच्या साड्यांवर कुंदनचे दागिने अधिक आकर्षक दिसतात. या साड्यावर ग्लॉसी बेस मेकअप केल्यास तुमचा लुक अधिक खास होतो. सर्वांपेक्षा हटके आणि युनिक स्टाईल करायची असेल तर या साड्यांवर कमीत कमी दागिने घाला. युनिक डिझाईन वर्कच्या साड्या खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.